हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत पावभाजी. फक्त तीन भाज्या वापरून आपण ही पावभाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी तीन ते चार बटाटे घेतले, त्यांची साल काढून मस्तपैकी बारीक कट करून घेतले आहेत. आणि तीन मस्त लाल टोमॅटो कट करून घेतले, ते पण टाकून घेतले. आणि एक शिमला मिरची आणि पाव किलो आपण इथे वटाणे घेतलेले आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता आपण इथे थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि थोडासा आपण इथे बटर पण टाकणार आहोत. आणि थोडासा आपल्याला इथे पावभाजी मसाला टाकायचा आहे. भाज्या शिजतानाच आपण हे मसाले याच्यामध्ये टाकले की ते पूर्ण त्या भाज्यांना लागतात, मग त्यामुळे पावभाजीची चव ही चांगली येते. त्यासाठी आपण हे सर्व याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे एकदम कमी क्वांटिटीमध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला आता एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे कमीच ठेवायचं, कारण की मग ते शिजल्यावर आपल्याला घोटण्यासाठी चांगलं पडतं त्यासाठी. आणि आता कुकरला झाकण लावून याच्या आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, मस्त भा भाज्या मऊ शिजेपर्यंत. आणि आता पॅनमध्ये मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आता आपण इथे बटर टाकलेलं आहे आणि तेल गरम झाले. त्याच्यामध्ये आता मी इथे मस्तपैकी मोठे तीन कांदे कट करून टाकून घेतले. हे पण आता आपल्याला तेलामध्ये मस्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहेत, एकदम जास्त पण परतायचे नाही. आणि आता आपण याच्यामध्ये भाज्या टाकून घेऊया. आणि इथे मी एक मोठी शिमला मिरची कट करून घेतली आणि एक टोमॅटो आणि थोडेसे आपण इथे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. हे याच्यामध्ये टाकून आपल्याला मस्तपैकी आता परतून घ्यायचे आहेत एक मिनिटभर. आणि ते वाटण तयार केलेलं आहे. याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि मस्तपैकी आता हे सारण परतून झाले. तयार केलेलं वाटण आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊ. आणि मिनिटभर हे छान असं आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट टाकून घेऊया. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. आणि थोडीशी हळद पण टाकून घेऊ. आणि एक चमचा आपण इथे धनिया पावडर टाकून घेतली. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. या चमच्याने मी दोन ते तीन चमच पावभाजी मसाला इथे टाकून घेतला आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मस्त तेलामध्ये असं हे परतून घ्यायचे मसाले, जेणेकरून पावभाजी ही खायला छान लागते. आणि थोडं थोडं चम्मचनी असं मिक्स पण करत राहायचं. आणि अर्धा मिनिटभर हे आता आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आणि आता थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं. पाणी टाकून एकदा मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मग हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आणि आता आपल्या भाज्या पण शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता इथे मऊसर अशा. आणि हे आता आपण मॅश करून घेऊया मॅशरने. अगदी सहज मॅश केल्या जातात. पाण्याचं प्रमाण हे कमी ठेवायचं, मग लगेच मॅश होतात ते, जास्त मग वेळ लागत नाही. अशा पद्धतीने हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व घोटून घ्यायचं आहे. आणि आता मसाला बघूया. आणि मसाला पण मस्तपैकी तयार झाला आहे, छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आता आपण ज्या भाज्या घोटून घेतल्या आहेत त्या सर्व आपण याच्यामध्ये टाकून देऊया. आणि हे आता आपण मिक्स करूया. सुरुवातीला सर्व मिक्स करून घ्यायचं, मग लागेल तेवढं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. आता हे मिक्स करून झालेलं आहे. मस्तपैकी पावभाजीला रंग पण आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि थोडंसं आता मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आणि परत हे एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखी पातळ पण पावभाजी करू शकता, पण आमच्या घरी जरा जास्त घट्ट आवडते, त्यामुळे मी जास्त पाणी याच्यामध्ये नाही टाकणार. आणि हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आणि इथे तुम्ही कन्सिस्टन्सी पण बघू शकता पावभाजीची कशी आलेली आहे. आणि वरून मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेतली. थोडंसं आपण याच्यामध्ये बटर टाकून घेऊ. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान दोन ते तीन मिनिट मस्तपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे भाजीला. आपण जे सर्व मसाले टाकले ते पूर्ण पा पावभाजीला लागले पाहिजेत, त्यासाठी हे आपल्याला मस्त दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. छानपैकी कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता पावभाजीची एकदम परफेक्ट आलेली आहे. आणि मस्त अशी एक उकळी आपण काढून घेतली इथे पावभाजीला. आणि बघू शकताय तुम्ही पाव पावभाजीचा रंग किती छान आलेला आहे आणि कन्सिस्टन्सी पण एकदम परफेक्ट आहे. आणि वरून आता आपण थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आजची पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला आठवणी सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.